पुढच्या पिढीला जरा कुठंतरी एक आदर्श द्यावा असं वाटत याचबरोबर आमच्या ज्या राष्ट्रीय महामार्गावरती बाहेरचे भक्तगण येत असतात गाड्या घेऊन परिवारासहित येत असतात या परिवारासहित आलेल्या गाड्यांना बाहेरच्या गाड्यांना अडवणूक करणे आणि त्यांना नको त्याला त्रास देऊ नको त्या दंडाच्या पावत्या नको त्या काय तपासणी करावी पण जाच अट घालून त्या परिवाराला त्रास देऊन दे। जेणेकरून बाहेर जिल्ह्यातल्या लोकांना माझ्या या सोलापूर जिल्ह्यात यायला सुद्धा नको आटावं लागलेला आहे याच्यावरती थोडंसं नियंत्रण ठेवावं म्हटलं किंबहुना कनिष्ठ पोलिस अधिकारीसुद्धा गणवेशामध्ये शासकीय वाहनामध्ये जातात आणि रेड करायला जातात आणि त्याच्या अगोदर त्याचा व्हिडिओ सोशल मीडियाचा व्हिडिओ तयार करतात आणि त्याला पुढं पाठवतात म्हणजे काय कसा तपास लागतो मला सुद्धा हे गंभीर विषय आज जरा पोलिस घेतलेले होते मला खतर आहे की पोलीस सुद्धा याच्यावरती गंभीर विचार